नमस्कार मित्रांनो, आज जाणून घेणार आहे की लेक लाडकी योजना, लेक लाडकी योजनेसाठी जी फॉर्मची सुरुवात झालेली आहे ते फॉर्मबद्दल माहिती, पूर्ण माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये देणार आहेत. चॅनलवर जर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होऊ शकतो. मित्रांनो, जे लेक लाडकी योजना जी फॉर्मला जी सुरुवात झालेली आहे त्याच्यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागतात, फॉर्म कुठे भेटणार आहे, आधार कार्ड कुणाचं काढायचं, बँक पासबुक कुणाचं काढायचं, हे सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलला स्किप करू नका, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला लास्ट तक बघा, कारण तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम मी तुम्हाला GR वाचून दाखवणार आहे, जे आपल्या महाराष्ट्र शासनाचं GR आहे. बघा मित्रांनो, संदर्भ महिला व बाल विकास विभाग, शासन निर्णय क्रमांक भाग्यश्री 2017 प्रक 107 क्रमांक 3 दिनांक 1 ऑगस्ट 2017 व तदनुषंगीने निसर्गित करण्यात आलेले शासन निर्णय. ओके, महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय मित्रांनो. ठीक आहे, प्रस्तावना काय आहे सर्वात प्रथम मित्रांनो, मुलीचा जन्मदर वाढविणे, मुलीच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन तथा खात्री देणे यासाठी दिनांक 1 ऑगस्ट 2017 पासून माझी कन्या भाग्यश्री सुधारित, मतलब माझी कन्या भाग्यश्री जी स्कीम होती मित्रांनो, आता ते नवीन स्कीममध्ये त्याला कन्वर्ट करण्यात आलेले आहे. नवीन योजना संदर्भातील दिनांक 1 ऑगस्ट 2017 याच्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आली आहे. सदर योजनेस मिळणाऱ्या अपुरा प्रतिसाद विचारात घेऊन सदर योजना अधिक्रमित करून मुलीच्या सक्षमीकरणासाठी नवीन योजना लागू करण्यात शासनाच्या विचाराधीन होते. त्या अनुषंगाने सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषामध्ये मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. पिवळ्या व केशरी रेशन कार्डधारकांना कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्याने अनुदान देण्यात येईल. लाभार्थी मुलीचे वय 18 पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख देण्यात येतील. मित्रांनो, तुम्हाला जेव्हा मुलगी 18 वर्षाची कंप्लीट होतील तेव्हा त्यावेळेस त्याला मुलीला 75,000 रुपये रोख देण्यात येणार आहे. ही समजत पहिल्यांदा मित्रांनो माझी कन्या भाग्यश्री योजना होती, त्याच्यानंतर ह्याला योग्य प्रतिसाद भेटल्या नमुळे ह्याला ही जी योजना आहे लेक लाडकी योजनामध्ये कन्वर्ट करण्यात आलेली आहे. शासन निर्णय काय म्हणतो मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना अधिक्रमित करून राज्यात दिनांक 1 एप्रिल 2023 पासून मुलीच्या जन्मानंतर 1 एप्रिल 2023, लक्षात ठेवा 1 एप्रिल 2023 पासून मुलीच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यात या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. ओके, सदर योजनेची उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहे. 1 नंबर, मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीच्या जन्मदर वाढविणे. नंबर 2, मुलीच्या शिक्षणास चालना देणे. नंबर 3, मुलीच्या मृत्यू दर कमी करणे व बालविवाह रोखणे. नंबर 4, कुपोषण कमी करणे. नंबर 5, शाळा बाह्य मुलीचे प्रमाण 0 वर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे. ओके, मी तुम्हाला मित्रांनो फास्टमध्ये थोडं बोलून दाखवणार आहे, कारण व्हिडिओची लेंथ जी आहे, जी टाईम आहे ती कमी कमी व्हावं. सदर योजनेच्या अंतर्गत खालील अटी, शर्ती व त्या तरतुदी नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या आधारे पिवळ्या व केशरी शिधापत्रिकेधारक कुटुंबांना मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीला 6,000 रुपये, सहावीत 7,000 रुपये, 1,000 रुपये, ओके, अकरावीत 8,000 रुपये, तर लाभार्थी मुलीचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये याप्रमाणे एकूण त्याला 1,01,000 एवढी रक्कम देण्यात येईल. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की एकदम 1,01,000 रुपये भेटणार आहे, तर तसं काहीही नाही, तुम्हाला टप्प्याटप्प्याने पैसे भेटणार आहे. त्यासाठी मुलीचं जी जॉईंट अकाउंट आहे समजा आईसोबत, त्या खात्यामध्ये तुम्हाला पैसे येणार आहे. समजा पहिल्यांदा जेव्हा आम्ही या स्कीमचा लाभ भेटणार आहे त्यावेळेस त्याला मुलीच्या जन्मानंतर 1 एप्रिल 2023च्या नंतर त्याला 5,000 रुपये सुरुवातीला भेटणार आहे. पहिलीला गेल्यानंतर 6,000 रुपये आणि सातवीत गेल्यानंतर त्याला असं 7,000 रुपये आणि अकरावीत 8,000 रुपये आणि मुलीचे 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर त्याला एकूण 75,000 रुपये, टोटल मिळून 1,01,000 रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. अटी व शर्ती काय आहे मित्रांनो याच्यासाठी? ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिकेधारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा 2 मुलीला लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. लक्षात घ्या मित्रांनो, मी जी बोलून दाखवतो तुम्हाला तर ते समजा ध्यानपूर्वक ऐका, कारण तुम्हाला मिसमॅच नाही. ओके, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता-पित्याचे कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलीला या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. मात्र त्यानंतर माता-पित्याचे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. ओके, आता मित्रांनो तुम्हाला खाली बच्या सिरियल नंबरमध्ये या आवश्यक कागदपत्रे काय, लाभार्थीचे जन्माचा दाखला लागणार आहे, सर्वात प्रथम जन्म दाखला लागणार आहे, त्यानंतर कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, तेही 1 लाखाच्या आत असलं पाहिजे. ओके, लाभार्थीचे आधार कार्ड प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील. ओके, लाभार्थीचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, जन्म दाखला एक आवश्यक आहे, पालकाचे आधार कार्ड एक लागणार आहे, बँकेचे पासबुकच्या पहिल्या पानाची छायाचित्र प्रत, म्हणजे बँकेचं पासबुक जे असतं त्याला जी बँक पासबुकला मुलीचा जॉईंट जी करून घेणार आहे आईसोबत त्याचं छायाचित्र म्हणजे झेरॉक्स कॉपी, रेशन कार्ड पिवळ्या अथवा केशरी रेशन कार्ड सक्षमित प्रत म्हणजे ऑनलाईनची प्रत किंवा मग एकदम क्लिअरली प्रत, मतदान ओळखपत्र ही अनिवार्य म्हणजे कसं आहे मित्रांनो, ही ऑब्लिकमध्ये आहे, मतदान कार्ड असलं तर नसलं तरी आधार कार्ड दिलं माता पित्याचं तर काही अडचण नाही, त्याच्यावर होऊन जाईल. संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला बोनाफाईड. ओके, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र अ, ही फॉर्म आता ही समजी डीपमध्ये इथं वाचून घ्या. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला GRचं मी नोटिफिकेशन ही सुद्धा दिलेली लिंक दिलेली आहे. तिथे लिंक तुम्हाला जर आज मला वाचून सांगितलेलं कळत नसेल तर तुम्हाला तुम्ही GR download करून सुद्धा निवांतपणे बघू शकतात. ओके, आता ही डॉक्युमेंट 10चे 10 डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे एवढे. ओके, आता तुम्हाला लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी कार्यपद्धती 1 एप्रिल 2023 नंतर जन्माला अशी मुलगी आलेली आहे, त्या मुलीचे तुम्हाला डॉक्युमेंट मी वरील प्रमाण सांगितलेल्याप्रमाणे तुम्हाला डॉक्युमेंट आणायचे, तुमच्यापाशी ठेवायचे. आधार कार्ड, मातापित्याचं आधार कार्ड, जन्माचा दाखला, बँक पासबुक हे समजा डॉक्युमेंट लागणार आहे. ओके, आता ह्या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणापाशी जावं लागेल, ह्याचा फॉर्म तुम्हाला जे दिलेलं आहे, जी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये GRची लिंक दिलेली आहे, समजात खाली जेव्हा तुम्ही स्क्रोल करता तेव्हा तुम्हाला इथं तुम्हाला GRच्या खाली तुम्हाला फॉर्म भरायचं कसं त्याबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. इकडे बघा, स्क्रोल करा खाली, हो का, इथून तुम्हाला फॉर्मची भरायची, ही फॉर्मची कॉपी तुम्ही काढून घ्यायची, प्रिंटआउट बाहेर ग्राहक सेवा केंद्र काही झेरॉक्स सेंटरवरून, कुठून, इकडे बघा इथून 9 नंबरच्या पानवरून तुम्हाला त्याचे 3-4 प्रिंटेस जी आहे ती प्रिंटआउट काढून त्याला पूर्ण पेनाने भरून न चुकता ती प्रिंट फॉर्म घ्यायचा. त्याच्यासोबत जी योग्य डॉक्युमेंट सांगितलेले आहे ते डॉक्युमेंटची फाईल जोडायची आहे आणि आपल्या जवळच्या नजदीकी जी तुमची अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी कार्यालय तिथे तुम्हाला जाऊन हे फॉर्म सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही कागद जर त्याच्यामध्ये कमी पडलेला असेल ती कागद जर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर आणून दिला तर ही तुमची स्कीममध्ये तुमचा लाभ भेटायला सुरुवात होईल. ओके, आणि फॉर्म पण तुमचा अप्रूव्ह होईल. ही फॉर्म लेक लाडकी योजना अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्र, ही पूर्ण माहिती पूर्ण डीपली भरा, चेक करून व्यवस्थित भरा, अकाउंट नंबर वगैरे. काय अडचण असेल तर मला कमेंट करा. इथं जे दिसायला लागलं बघा मित्रांनो, अंगणवाडी सेविका याची भरावायची माहिती, ही माहिती तुम्हाला भरायची गरज नाही, अंगणवाडी सेविका पूर्ण माहिती भरणार आहे. पर्यवेक्षिका यांची भरावायची माहिती. ओके, ही फॉर्म ब्लँक जरी घेऊन गेला तुम्ही तर अंगणवाडी सेविका तुम्हाला फॉर्म पूर्ण कसं भरायचं तुम्हाला ती सविस्तर माहिती देणार आहे. तुम्ही अंगणवाडी सेविकेपाशी अगोदर जावा, तिथं पहिल्यांदा त्याबद्दल माहिती मिळवा. अजून काय काय डॉक्युमेंट लागत असतात, मी जेवढे डॉक्युमेंट सांगितलेले तेवढे तर डॉक्युमेंटपेक्षा अजून व्यतिरिक्त काय डॉक्युमेंट लागणार नाही. ओके, काही जर अडचण असेल तर कमेंट करा, कमेंटमध्ये तुम्हाला झालं तितकं रिप्लाय देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. ओके, धन्यवाद.